नमस्कार प्रेक्षक हो, प्रत्येकाच्या आयुष्यात असे काही क्षण येतात जे संपूर्ण जीवन बदलून टाकतात. काही वेळा आपण सुखाच्या शोधात विविध मार्गांचा अवलंब करतो, अनेक संत, गुरु आणि धार्मिक परंपरांचे पालन करतो, पण अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. एक अशाच जीवन प्रवासातून गेलेले आहेत पुण्यातील बालेवाडी येथील सचिन लोखंडे. एक प्रतिष्ठित I T कंपनीमध्ये प्रोजेक्ट लीड म्हणून कार्यरत असलेल्या सचिनजींनी बालपणापासून विविध संत आणि गुरूंच्या शिकवणीचा स्वीकार केला, विविध देवतांची पूजा केली, पण त्यांच्या आयुष्यातील संकटे काही केल्या दूर होत नव्हती. त्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकटांचे सावट होते, आई वडिलांचे आरोग्य बिघडत होते आणि व्यवसायातही मोठे नुकसान झाले होते. आयुष्य एका संकटातून दुसऱ्या संकटाकडे जात होते. परंतु अकरा जुलै दोन हजार वीस हा दिवस त्यांच्या आयुष्यात एक नवा प्रकाश घेऊन आला. संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने एक नवा अनुभव घेतला. आर्थिक अडचणी, शारीरिक व्याधी आणि जीवनातील अशांतता यामधून मुक्तता मिळाली. त्यांच्या मातोश्रींना असलेली गुडघेदुखी केवळ काही दिवसातच दूर झाली. त्यांच्या वडिलांच्या आरोग्यात लक्षणीय सुधारणा झाली आणि त्यांनी हरवलेला व्यवसाय नव्याने उभा केला. इतकेच नव्हे तर एकदा एका अपघातात जीव गमावण्याच्या उंबरठ्यावर असतानाही संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने ते मृत्यूच्या जबड्यातून सुखरूप बाहेर आले आणि त्यांच्या भक्तीमुळेच त्यांना कठीण काळातही अपेक्षेपेक्षा अधिक मोठ्या संधी मिळाल्या. चला ऐकूया स्वतः सचिन लोखंडे यांच्याच शब्दात त्यांच्या जीवनातील ही अद्भुत कहाणी.
नमस्कार,
नमस्कार,
आपलं नाव?
माझं नाव सचिन लोखंडे आहे.
आपण कुठून आलात?
मी बालेवाडी पुणे इथून आलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी एक मोठ्या नामवंत I T कंपनीमध्ये काम करतो आहे ॲज ए प्रोजेक्ट लीड.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा अकरा जुलै दोन हजार वीसमध्ये घेतली आहे.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
मी आणि माझा परिवार सगळ्या देवी देवतांचा भक्तिसाधना आम्ही करत होतो. जसे महादेवा महादेवांची भक्ती करणं, त्यांचं अभिषेक चढवणं, द दत्तगुरूंना पण आम्ही खूप मानायचो. बरेच दे मंदिरामध्ये आम्ही नाही का जाऊन त्यांची पूजा करणं, त्यांचे अभिषेक करणं, हे सगळ्या गोष्टी आम्ही करायचो. दर मंगळवारी, शनिवारी आम्ही श्री हनुमान चालिसा म्हणा किंवा त्यांची भक्ती म्हणा, आम्ही सहपरिवार आम्ही हे सगळं करायचो. आणि घरामध्ये आमची सत्यनारायणाची पूजा असणं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही डेली बेसिस आम्ही सहपरिवार आम्ही ह्या गोष्टी करायचो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी काही प्रचलित देवी देवता आहेत त्यांची भक्तिविधी आपण करतच होतात. मला असं विचारायचं आहे की आपण अन्य कोणी गुरुकडनं काही उपदेश वगैरे घेतला होता का?
हो, मी पाच वर्षाचा असताना अकोल्यामध्ये तेल्हारा म्हणून एक छोटं गाव आहे, तिथं महादेवनाथ महाराज म्हणून एक आमचे गुरु होते. तर मी त्यांच्याकडून गुरुदीक्षा आम्ही घेतली होती. आणि काही दिवसानंतर त्या त्यांचं निधन झाल्यानंतर अमरावतीमध्ये बाबुळगावमध्ये शंकर महाराज म्हणून एक अजून एक संत आहे, त्यांची आम्ही गुरु गुरु उपदेश घेतले होते.
सर, या आपल्या पूर्वीच्या गुरूंनी आपल्याला काय शिकवण दिली?
पूर्वीच्या गुरूंनी आम्हाला काही मूळ मंत्र दिले होते, ओम नमः शिवाय असे मूळ मंत्र दिले होते. आणि त्यांनी कशी आपण मंत्र जपायला पाहिजे, कसं आपण म्हणायला पाहिजे, कसं आपलं दिनचर्या असली पाहिजे, अशी असे गुरु उपदेश आम्हाला दिलेले आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण महादेवनाथ महाराजांना आपण गुरु धारण केलं होतं आणि त्यांनी जी भक्तिविधी दिली होती, जे काही मंत्र दिले होते त्या मंत्रांचा जाप आणि आपली दिनचर्या आपण करतच होतात. तर मग संत रामपालजी महाराजांकडनं आपण गुरुदीक्षा का घेतली?
कसं आहे माहिती आहे का की भले आम्ही गुरु केले होते, पण आम्हाला फा जसा फायदा व्हायला पाहिजे होता तसा काही फायदा होत नव्हता. माझ्या आईला डायबिटीज झालं होतं आणि तिचे गुडघेदुखीचे प्रॉब्लेम खूप वाढत होते. प्लस माझ्या वडिलांना हार्ट अटॅक पण आला होता, बायपास सर्जरी झाली होती त्यांची. तर आमच्या मागे काही ना काही दुखणं चालू असायचंच आमच्या मागे. मधात मी व्यवसाय चालू केला होता तर तो पण नाही का खूप लॉसमध्ये गेला, कमी कमी दीड करोडचा आमचा लॉस झाला होता. तर आमच्या मागे अशा आर्थिक व्याधी किंवा शारीरिक व्याधी ह्या लागूनच होत्या आम्ही दीक्षा घेतल्यानंतर. तर आम्हाला असं जाणवत होतं की असे पण कोणी गुरु असू शकतात बाहेर की ज्यांच्याकडून आम्ही प्रॉपर गुरुदीक्षा घेतल्यानंतर तर आमचे जे प्रॉब्लेम होत आहे आर्थिक शारीरिक ते नक्की आमचे दूर होतील. तर आम्हाला हे जाणवत होतं की आपण अशा प्रकारचे गुरुचा आपण शोध करायला पाहिजे आणि आम्ही तसा गुरुचा शोध आम्ही चालू केला होता. आणि तेव्हा आम्हाला संत रामपालजी महाराजांबद्दल कळालं आणि मग आम्ही त्यांच्याकडून गुरु उपदेश घेतला.
सर, समाजामध्ये असा समज आहे की एकदा जर मानव समाजाने, मानव जातीने गुरु धारण केला तर त्याने तो गुरु बदलायचा नसतो. जो काय गुरु आपण सुरुवातीला करतो तोच आपण शेवटपर्यंत ठेवायचा असतो आणि त्याच मार्गावर आपण चालायला पाहिजे, अशी एक समाजामध्ये धारणा आहे. तर आपण त्या विपरीत गुरु बदलत गेले आणि आज आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आहात, हे कसं काय?
खरं म्हणजे ही चुकीची धारणा आहे की आपण एकच गुरु करायला पाहिजे. ॲक्च्युली संत रामपालजी महाराजांनी एक खूप चांगली गोष्ट सांगितलेली आहे की जोपर्यंत तुम्हाला खरं ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही गुरुची शोध घ्यायला पाहिजे. तर त्यामुळे आम्हाला हे कळून चुकलं होतं की आमच्या व्याधी, आमचे प्रॉब्लेम काही सॉल्व्ह होत नाही आहे. त्यामुळे आम्ही मल्टिपल गुरु आम्ही बघत राहिलो, त्यांचे प्रवचन ऐकत बसलो, सत्संग ऐकत बसलो. तर आम्हाला हळूहळू कळत गेलं की हे पण गुरु तसेच आहे, तर तेच गुरु उपदेश देत आहे, तर आम्ही ऑलरेडी असे मंत्र तर ऑलरेडी आम्ही जपत आहोत, तर त्यांच्या पण मंत्रांनी आम्हाला काही फायदा होणार नाही. तर असं करता करता मग आम्हाला संत रामपालजी महाराजांचं क कळालं की हे जे सत्संग करतात हे चारी वेदांना, आपले सगळे पुराणांना किंवा आपले गीता उपदेश आहे त्यांच्या प्रूफसकट आपल्याला सांगितलं जाते, आपल्याला समजवलं जाते की आपण भक्ती साधना कशी करायला पाहिजे, देवाला आपण कसं प्राप्त करायला पाहिजे. विष्णू, महेश आणि ब्रह्मा हे ॲक्च्युली खरे देव कसे आहेत हे सगळं आपल्याला संत रामपालजी महाराजांचं जेव्हा सत्संग चालू असताना हे मला सगळं कळालं. तेव्हा मला लक्षात आलं की हे ब्रह्म पूर्ण जगातले एकमात्र असे संत आहे की प्रूफ सकट आपल्याला प्रवचन देत आहे. तर ही गोष्ट मला फार आवडली त्यांच्याबद्दल. तर एक अजून एक उत्सुकता मला जागवली की आपण का नाही यांच्याबद्दल अजून जास्त माहिती करून घ्यायला हवं. पण थोडंसं मला असं जाणवत होतं की आपण तर बाकीच्या पण गुरूंना असंच माहिती करून घेतो, नंतर आपल्याला कळते की हे पण गुरु तसेच ढोंगी आहे, असेच आहे. म्हणून मग मी थोडासा इंटरेस्ट पुन्हा काढला. मग माझ्या आई वडिलांनी ते प्रवचन ऐकणं चालू केलं, समजलं. तर मग मी त्यांनी मला आग्रह धरला की खरंच हे खूप चांगले गुरु आहे आणि आपण ह्यांना गुरु करायला पाहिजे. तर मी त्यांना म्हटलं की पहिले तुम्ही करा गुरु, पहिले तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ द्या, मला बघू द्या, कारण की मी ऑलरेडी असे खूप साऱ्या गुरूंना मी बघत आलेलो आहे, भेटत आलेलो आहे, त्यांचे सत्संग ऐकत आलेलो आहे. तर माझा भरपूर टाईम वेस्ट झालेला आहे त्याच्यामध्ये. तर मग माझ्या आईवडिलांनी त्यांचा उपदेश घेतला आणि माझ्या आईला गुडघेदुखीचा प्रॉब्लेम होता, तिला बसता येत नव्हतं. तर पंधरा दिवसामध्ये ती नाही का बसू लागली, नमस्कार करू लागली मग आणि चांगल्या प्रकारे फिरू लागली. वडिलांना पण कोरोना झाल्यामुळे त्यांची अशक्ता अशक्त झालं होतं पूर्ण शरीर त्यांचं. तर त्यांचं पण नाही का चालणं फिरणं थोडंसं वाढलं, एनर्जेटिक दिसू लागलं. तर मला हे चेंजेस दिसू लागले होते माझ्या घरामध्ये. तर मग मला हळूहळू वाटायला लागलं की खरंच हे मला अनुभव येत आहे येत आहे की यांचं सगळं रोगराई ही व्याधी ही दूर होत चालली आहे. खरंच म्हणजे याच्यामध्ये काहीतर गोष्ट आहे आणि आपण याच्यामध्ये आवर्जून लक्ष टाकायला पाहिजे. तर मग आमच्याकडे एक भगतजी होते, त्यांनी हे आम्हाला गुरुउपदेशसाठी रा संत रामपालजी महाराजबद्दल सांगितलं होतं आणि आम्हाला त्यांनी पुस्तक पण दिलं होतं ज्ञानगंगा. तर मी त्यांना वापस बोलवलं पुन्हा माझ्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी. तर मग मी त्यांना प्रश्न विचारले, तर त्यांनी मला प्रॉपर सगळे उत्तरं दिले. पुन्हा माझे सगळे जे डाऊट होते सगळे त्यांनी क्लिअर केले. मग नंतर मला कळालं की हे खरेच तत्वदर्शी संत रामपालजी महाराज हे स्वतः एक मोठे गुरु, मोठे भगवान आहे आणि आपला ला जे नॉलेज देत आहे त्या नॉलेजनी आपण भक्ती केली तर नक्की आपला उद्धार होईल आणि आपले सगळे जे प्रॉब्लेम आहे ते दूर होतील. हे मला कळल्यानंतर मग मी नंतर गुरु उपदेश मी संत रामपालजी महाराजांकडून घेतला.
सर, जसं तुम्ही सांगितलं आहेत की सर्वप्रथम आपण संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे परखून बघितलं, त्यांचं जी काही शिकवण आहे ती आपण समजून घेतली आणि आपल्याला अनुभवसुद्धा मिळाले, त्यानंतरच आपण या भक्तिमार्गात आलात. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण या भक्तिमार्गात आलात त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय बदल आढळलेत?
खरं म्हणजे माझ्या जीवनामध्ये खूप चांगले चांगले गोष्टी घडत गेल्या. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा व्यवसाय खूप लॉसमध्ये गेला होता, दीड करोडचा आमचा लॉस झाला होता. तर आमचं राहतं घर मला विकावं लागलं होतं. तर मी स्वतः रेंटच्या घरामध्ये मी राहायला गेलो होतो. तर जेव्हा संत रामपाल महाराजांचं मी गुरु उपदेश घेतला, त्यानंतर मला एक अशी संधी आली माझ्या मित्राकडून की ए एक चांगल्या प्रकारे कन्स्ट्रक्शन होत होतं घर आणि मला इच्छा होती की एक घर आपलं स्वतःच्या नावावर असायला पाहिजे. तर मी संत रामपालजी महाराजांकडे एक प्रार्थना लावली की मी एक घर घे घेण्या इच्छुक आहे. तर त्यांच्याकडून मला होकार आला की तुम्ही घेऊ शकता आणि तुमचं सगळं चांगलं होईल त्यामध्ये. आणि मी एक घर बुक करायला गेलो तिकडं, तर माझं जे बजेट होतं ते एका घराच्या नुसार माझं एक बजेट होतं त्याच्यामध्ये. पण अशी गोल्डन अपॉर्च्युनिटी होती की समोरच्या बिल्डरनी लॉन्चिंगचा टाईम होता आणि मला सांगितलं की मी तुम्हाला दोन घर देतो, फक्त टेन पर्सेंट तुम्ही त्याच्यामध्ये किंमत वाढवा आणि मी तुम्हाला दोन घर देतो. तर हे असं पहिल्यांदा असं मला ऐकण्यात आलं होतं आणि बघण्यात आलं होतं की एक बिल्डर अशी सुवर्ण संधी कोणत्या कस्टमरला देतो. तर नंतर मला कळलं की मी पहिल्या नंबरचा तो कस्टमर होतो, त्यामुळे मला नाही का एवढी चांगली सुवर्ण संधी मला मिळाली आणि मी दोन घर मी बुक केले. तर जिथं मी एक घरासाठी मी क म्हणजे प्रार्थना केली होती, तर परमात्माने मला दोन घर दिले.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या साधनेनंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये बदल आढळले आणि जे आपल्याला पाहिजे होतं, जे काही आपल्याला हवं होतं, जे घर आपलं स्वप्न होतं ते सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या केवळ सद्भक्तीमुळे आपल्याला मिळालं. तर हे तर लाभ, हा जो तुम्हाला लाभ हा आर्थिक लाभ आहे, परंतु या व्यतिरिक्त सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या ज्या शिकवणीमुळे किंवा साधनेमुळे आपल्याला आणखीन काही लाभ मिळालेत का?
हां, तसे ब भरपूर शिकवणीमुळे मला खूप चांगले लाभ मिळाले. जसं मी पूर्वी मा मांस मच्छी हे खूप खायचो आणि मला रोज आवडायचं ते खाणं. पण जेव्हापासून मी गुरु उपदेश घेतला तेव्हापासून मी कधीही हात लावला नाही. इवन माझ्यासोबतचे जे माझे मित्रमंडळी आहे किंवा रिलेटिव्ह आहे त्यांना पण खाताना मी बघताना मी सांगतो की हे किती निर्दयी गोष्ट आहे की आपण मांस मच्छी नाही खायला पाहिजे. तर तेवढ्या काही काही गोष्टीमुळे, माझ्या काही ॲडवाईसमुळे, माझ्या विनंतीमुळे काही काही लोकांनी मांस मच्छी पण खाणं सोडून दिलेलं आहे, दारू पिणं सोडून दिलेलं आहे. तर मला हे फार चांगलं वाटते की मी तर गुरु उपदेशमुळे सुधारलोच आहे, पण माझ्या सभोवतालचा जो समाज आहे त्याच्यामध्ये मी एक खारीचा वाटा म्हणून मी त्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करतो. ते पूर्णपणे संत रामपालजी महाराजांनी दिलेली शिकवणीमुळे मी आज हे करू शकत आहे आणि मला हे चांगलं वाटते असं राहण्यासाठी.
मला नाही का बाईक चालवायचा खूप शौक आहे. तर मी आणि माझे मित्र आम्ही बाईक घेऊन दोनशे किलोमीटर दीडशे किलोमीटर घेऊन जाणं आम्हाला आवडते. तर असंच मी एकदा कोकणामध्ये दीडशे दोनशे किलोमीटर बाईक घेऊन गेलो होतो. पूर्ण जंगल होतं आणि येताना काही कम्युनिकेशन गॅपमुळे मागे माझ्या मित्राची स्पीड शंभर किलोमीटरची होती आणि माझी पण शंभरची होती. पण मी काही कारणास्तव ती स्पीड कमी केली चाळीसची आणि माझ्या मित्राला काही लक्षात नाही आलं आणि त्यांनी मला मागून येऊन जोरात टक्कर मारली अक्षरशः. आणि मी त्या बाईकसकट कमीत कमी ती बाईक पण सहाशे पाचशे कि किलोग्रामची होती, ती माझ्या पायावर पडली आणि मी फरफटत दहा फुटापर्यंत मी फरफटत गेलो. अक्षरशः त्या गाडीचे जे पुर्जे उडत उडत मला सगळे दिसत होते. एवढा मी असा फरफटत जात होतो आणि आकाशामध्ये सगळे पुर्जे उडत होते. एवढी अशी घाणेरडी सिच्युएशन माझ्यासोबत चालली होती. पण जेव्हा सिच जेव्हा मी उठलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझ्या पायामध्ये खूप म्हणजे डॅमेज झालेला आहे पाय. माझे हा जे पण हाडं आहे ते तुट तुटल्यासारखी मला वाटत होते, कारण की मला उभं राहता येत नव्हतं आणि अक्षरशः तो जंगल होतं. पण परमात्मा आणि मी नाम पण घेतलं होतं परमात्माचं, परमात्मा परमात्मा वाचवा वाचवा म्हणून. आणि अक्षरशः त्या जंगलातून नाही का आदिवासी लोक बाहेर आले आणि त्यांनी हळद आणली, त्यांचं आयुर्वेदिक औषध आणलं आणि माझ्या पायाला लेप लावला, थोडीशी पट्टी बांधली. आणि पण मला पेन तरी पण खूप होत होतं पायामध्ये, कारण की हड्ड्या तुटल्या होत्या पूर्ण पायाच्या खाली. तर म्हणून तेवढ्यात त्यांनी मला सांगितलं की गव्हर्मेंटकडून पण काही डॉक्टर आमच्याकडे व्हिजिटसाठी आलेले आहे, तर आम्ही त्यांना पण तुमच्याकडे पाठवतो. शक्यतो ते सहा सहा महिन्यानंतर तीन तीन महिन्यानंतर व्हिजिट करतात, पण आज ते लकीली आलेले आहे. तर मला एकदम आनंद झाला की परमात्माने साक्षात मग डॉक्टर माझ्यासाठीच पाठवलेले आहे. आणि मग ते आले, त्यांनी माझी तपासणी केली, पेन किलर दिलं मला त्यांनी आणि मग मला थोडंसं बरं वाटायला लागलं. अदरवाईज मला खूप पेन होत होतं पायामध्ये. आणि मग तेवढ्या झाल्यानंतर मग त्या डॉक्टरनीच नाही का मला गाडी अरेंज करून दिली त्या जंगलातून. रविवार होता त्या दिवशी, गाडी भेट भेटणं पण खूप मुश्किल आहे, पण गाडी अरेंज झाली. मी त्या गाडीत बसलो, मी आणि माझा मित्र बसलो आणि आम्ही सुखरूपपणे नाही का पुण्याला आलो. आणि दुसऱ्या दिवशी नाही का डॉक्टरला दाखवल्यानंतर मग माझं सक्सेसफुल एक ऑपरेशन पण झालं. आणि आत जे चार महिने मला दिले होते रिकवर होण्यासाठी, तर संत रामपालजी महाराजांच्या कृपेने मी दीड महिन्यामध्येच रिकवर झालो आणि आज मी चांगल्या प्रकारे फिरू शकतो, पळू शकतो. आणि अजून एक माझा एक अनुभव मला सांगायचा आहे की कोरोना काळामध्ये पण माझी नोकरी मला सोडावी लागली होती काही कारणास्तव आणि मला एक दोन महिन्यांनी का मला जॉब नव्हता आणि मला खूप त्रास होत होता की नवीन जॉब भेटण्यासाठी, कारण की कोरोना काळामध्ये जॉब ओपनिंग पण जास्त I T कंपन्यांमध्ये नव्हती. पण तेव्हा मी पुन्हा संत रामपालजी महाराजांना प्रार्थना केली की मला जॉबची गरज आहे, कारण की घर चालवणं हे करणं आपल्याला हंड्रेड पैसे तर लागणारच होते. तर जेव्हा मला अपेक्षा अशी होती की मला एक छोटी कंपनीनी पण मला काम दिलं तरी पण मी तिथं काम करायला तयार होईल, कारण की माझ्याकडे जॉब नव्हता. पण संत रामपालजी महाराजांच्या कृपेने मोठ्या मोठ्या तीन नामवंत कंपन्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला आणि एका कंपनीमध्ये कमीत कमी शंभर लोकं इंटरव्ह्यूला आले होते. त्यातला मी एक मात्र पर्सन आहे की तो सिलेक्ट झालो त्याच्यामध्ये. तर ही पूर्णपणे संत रामपालजी महाराजांची झालेली कृपाच आहे, कारण की शंभरमधून मी एकटा सिलेक्ट होणं आणि मला जेव्हा गरज आहे तेव्हा मला जॉब भेटणं, तर ह्या सगळ्या गोष्टी का त्यांनी शक्य करून दाखवल्या आणि मी सक्सेसफुली मला चांगली पोझिशन मिळाली, चांगला पगार मिळाला आणि मी आज आनंदाने त्या कंपनीमध्ये मी जॉब करत आहे. हा पण एक मला चांगला अनुभव आला आहे.
हा सर, अनुभवाची तर आपण एक शृंख शृंखलाच चालू ठेवली आहे आणि आपले जे अनुभव आहे, आज आपण युवा आहात आणि ह्या कमी वयामध्ये आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे बरेचसे अनुभव आणि सुखसमाधान मिळालं आहे. तर ह्या अनुषंगाने आज समाजातली युवाची जर परिस्थिती बघितली आपण तर ते नशाधीन आहेत, व्यसनाधीन आहेत आणि मौजमजा करणे, पार्टी करणे, त्याचप्रमाणे मूव्ही बघणे किंवा मोबाईलवर सतत video games, mobile games, PUBG game खेळणे या गोष्टीत ते पूर्ण आपलं दिवस व्यस्त आहे त्यांचा. तर त्या व्यतिरिक्त आपण त्या गोष्टी सोडून आज संत रामपालजी महाराजांच्या साधनेत आहेत. तर अशा युवकांसाठी आज आपल्या फ्रेंड सर्कलसाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी संदेश देण्याएवढा काही मोठा माणूस नाही, पण मी त्यांना एक विनंती असं करू शकतो की आपण जे ॲक्टिव्हिटी करतो की डान्सला जाणं किंवा पबला जाणं किंवा मग पार्टी करणं, तिथं दारू पिणं, मांस खाणं, तर हा तुमचा टेम्पररी आनंदीपणा आहे, तो टेम्पररी आहे. उद्या तुम्ही आज जे ॲक्टिव्हिटी करणार ती ती उद्या तुम्ही वापस जशी सिच्युएशन आहे तुमची वापस ते तुमचं रोजचं दुःख, रोज तुमचं ते घरातला क कलेश, रोजचं तुमचं ते बाहेर ऑफिसमध्ये पण भांडणं, हे तुमचं चालूच राहणार आहे. हे तुमचं परमनंट काही बंद होणार नाही त्या मजा मस्तीमध्ये. तर मला तुम्हाला अशी विनंती करायची आहे की तुम्ही नक्की संत रामपालजी महाराजांच्या एकदा प्रवचन ऐकून बघा, त्यांचे उपदेश ऐकून बघा. तुम्हाला पूर्ण जीवनभर कसं आनंदित राहायचं, कसं आपण जीवन जगायला पाहिजे, कशी आपण भक्ती करायला पाहिजे आणि आपल्या सहपरिवारमध्ये विदाऊट कलेश, विदाऊट भांडण कसं आनंदी आपण राहायला पाहिजे, हे सगळं तुम्हाला अनुभव करायला भेटत आहे, जे मी स्वतः स्वतः अनुभव घेत आहे. तर तुम्हाला जे वाटते, जे मजा गोष्टी तुम्हाला डान्समध्ये किंवा पबमध्ये इथं भेटत आहे, त्याच्यापेक्षा शंभर पटीने किंवा मी म्हणाल की त्याच्यापेक्षाही जास्त आनंद तुम्हाला संत रामपालजी महाराजांचे उपदेश, त्यांचे सत्संग आणि त्यांचे सेवा हे याच्यामध्ये तुम्हाला नक्की भेटेल. आणि हा खरा मार्ग आहे आपला आनंदी जीवन ठेवण्याचा. आणि नक्की तुम्ही एकदा हा अनुभव घेऊन बघा आणि तुम्ही ऑटोमॅटिक ह्या सगळ्या बाकीच्या टेम्पररी आनंद आहे तो तुम्ही सोडून देसाल आणि परमनंट आनंदकडे तुम्ही वाटचाल करसाल.
सर, जसं आपण आज सांगत आहात की मानव समाजाने प्रामुख्याने युवा वर्गाने संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाला समजून घ्यायला हवे. संत रामपालजी महाराज आज समाजामध्ये जे कार्य करत आहेत, जो समृद्ध असा भारत निर्माण करण्यासाठी युवांची गरज आहे आणि युवा आजच्या घडीला व्यसनाधीन झालेला आहे, आपल्या लक्ष्यापासून विचलित झालेला आहे, तर या सर्वांसाठी आज संत रामपालजी महाराज एक चांगली शिकवण देत आहेत आणि त्या शिकवणीचं उदाहरण आज आमच्या डोळ्यासमोर तुमच्या रूपात आम्हाला बघायला मिळत आहेत. तर ह्या अनुषंगाने जर आज समोर जो साधक आपला इंटरव्ह्यू ऐकत आहेत त्यांनासुद्धा असं जाणवत असेल की आपणसुद्धा ज्या कुरीती आहेत, जे काही वाईट मार्ग आहेत ते त्यागून परमानंदाकडे जर वळायचं असेल तर त्या साधकाला संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाकडे कसं काय जुडता येईल, त्यांची गुरुदीक्षा किंवा त्यांचे मंत्र कसे घेता येतील?
एकदम सोपं आहे. आता संत रामपालजी महाराजांचं जे प्रवचन आहे, सत्संग आहे, ते विविध चॅनलवर अवेलेबल आहे. तर तुम्हाला कोणत्याही चॅनलवर त्यांचं सत्संग प्रवचन ऐकताना खाली जी पण पट्टी येईल त्याच्यावर नाही का त्यांचा व्हॉट्सअप नंबर, मोबाईल नंबर त्यांनी दिलेला असतो. त्याच्यावर तुम्ही तुमचं नाव, पत्ता, सगळी डिटेल तुम्ही द्या, तर तुम्हाला नक्की ते कॉन्टॅक्ट करतील. आणि तुम्हाला जवळचं जे नामदान सेंटर आहे, आज पूर्ण जगामध्ये भारतामध्ये कमीत कमी सातशे आठशेच्या वरती त्यांचे नामदान सेंटर आहे. तर सर्वात जवळचं जे नामदान सेंटर आहे तुम्हाला ते त्याचा पत्ता, त्याचा नंबर तुम्हाला दिला जाईल आणि तुम्ही तिथं व्हिजिट करून तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला त्यांचे मंत्र, त्यांची माळा आणि तुम्हाला अजून काही बाकीच्या ॲक्टिव्हिटी आहे तुम्हाला ते फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला दिले जातील. तुम्हाला एकही रुपयाचा चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि नामदीक्षा घेऊ शकता. आणि अजून अजून एक सोपा मार्ग संत रामपालजी महाराजांनी केलेला आहे की सोशल मीडियावर आपला इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, यूट्यूब चॅनल आहे, तिथं तुम्ही संत रामपालजी महाराजांच्या नावाने तुम्ही सर्च करा, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन करा, तिथेही तुम्हाला सगळे डिटेल तुम्हाला माहिती पडतील. तिथेही तुम्ही कॉन्टॅक्ट करून नाही का जवळच्या नामदान सेंटरला गुरुदीक्षा घेऊ शकता. अजून त्यांनी ॲप, संत रामपालजी महाराजांचा ॲप आलेला आहे, तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन पण तो ॲप नाही का डाउनलोड करू शकता. आणि त्यांनी जितके पुस्तकं त्यांनी धार्मिक पुस्तकं त्यांनी अवेलेबल क केलेले, लिहिलेले आहे, सगळे अवेलेबल आहे, ऑडिओमध्ये अवेलेबल आहे. तिथेही तुम्ही सर्च करून नाही का तुमची माहिती घेऊ शकता.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.